नमस्कार, आपल्या cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम गाड्यावर जशी बनते तशी चमचमीत पावभाजी. तर आपण पावभाजीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते या पावभाजीसाठी काय काय आपण घेतलेलं आहे. दोन बटाटे, तीन शिमला मिरची, एक बीट, वाटाणे, फ्लावर, कांदा आणि एक टमाटा. आपण तो स्वच्छ करून घेऊयात. आता मी काय केलं, एक कढई घेतली आहे. कढईमध्ये एक ते दीड तांब्या पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जाड मीठ आणि दालचिनी टाकलेली आहे. आता आपण ह्या सगळ्या भाज्या त्यामध्ये एकदा उकळून घेणार आहोत. त्यामध्ये फ्लावर, कांदा, दोन कांदे घेतले, पाव किलो फ्लावर आहे, दोन बटाटे, एक बीट, एक टमाटा आणि तीन शिमला मिरची. आपण हे बारीक कट करून घेतले आणि यामध्ये आपण उकळून घेऊयात. तुम्ही उकळून घेण्याच्या आधी ह्या भाज्या धुतल्या नाही तरी चालेल, कारण आपण याचं पाणी घेणार नाहीये. आपण फक्त एक ते दीड उकळी याची काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने याने काय होतं, फ्लावरचा वास आपल्या भाजीला येत नाही आणि जर काही घाण वगैरे असेल म्हणजे चांगल्या प्रकारे स्वच्छ होऊन जातं. आता उकळी आलेली आहे, आपल्या भाज्या स्वच्छ झालेल्या आहे. तर मी आता त्या कुकरमध्ये लावून घेते. मी एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या काढलेल्या आहेत. ते पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे, ते पाणी टाकून द्यायचं आहे. आता ह्या भाज्या काढल्यानंतर या कुकरमध्ये मी फक्त एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याआधी त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी सैंधव मीठ यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही टाटाचं सुद्धा वापरू शकता, म्हणजे ज्यांच्या घरात जे आहे ते. तर मी सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद. याने भाजीला एक छान फ्लेवर येतो, टेस्ट येते, मीठ पूर्ण त्यात मुरतं ना त्यामुळे. तर एक ग्लास पाणी टाकून आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि कुकरला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ, कारण आपल्याला ह्या भाज्यांचा पूर्ण असा गाळ झाला पाहिजे, पूर्ण भाज्या शिजल्या पाहिजेत. आपल्या तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर उघडते. हे बघा, आपल्या भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आपण त्या मॅश करून घेऊयात. आणि हे दालचिनी आहे, आता त्याची गरज नाही आहे, आपण ते काढून घेऊयात. आता जसं गाड्यावर तव्यावर पावभाजी बनवतात तसंच मीही एक लोखंडी तवा घेतलेला आहे.
तेलामध्ये मी आधी थोडीशी मोहरी टाकली, थोडेसे जिरे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे. जिरे तडतडल्यानंतर मी त्यामध्ये बारीक कापून एक कांदा घेतलेला आहे, तो कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतून घेऊयात. कांदा परतून झालाय, त्यामध्ये आता मी आलं लसूण पेस्ट टाकते. मी एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालूयात आणि चांगला पुन्हा तळून घेऊ. आता त्यामध्ये मी लाल तिखट घातलंय. लाल तिखट मी दोन चमचे घातलेले, कारण पावभाजी ही झणझणीतच छान लागते. आणि आधी हळद घातलेली आहे आपण भाज्या उकळून घेतात तेव्हा, त्यामुळे आता फक्त थोडीशी हळद घातलेली आहे. गरम मसाला, धने पावडर आणि थोडासा ओवा मी यामध्ये टाकलेला आहे. ओव्याने सुद्धा छान याला फ्लेवर येतो. आता हे आपण चांगलं तळून घेऊया. मसाला थोडासा फ्राय झाला की मग आपण त्यामध्ये ज्या भाज्या शिजून घेतलेल्या आहे त्या भाज्या आपण यामध्ये टाकूयात. आता यामध्ये सगळ्या शिजून घेतलेल्या भाज्या मी घातलेल्या आहेत. हे बघा, पाणी मी आधी साईडला केलं आहे आणि फक्त भाज्या भाज्या ज्या आहेत त्या यामध्ये टाकलेल्या आहेत. आता ह्या आपण चांगल्या मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात. तुम्ही आधीच मॅश करून सुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा तव्यावर टाकल्यावर करू शकता. दिसते ना अगदी गाड्यावर भेटते तशीच पावभाजी. हा माझा लोखंडी तवा आहे. आता जे आपण भाज्या काढून घेतलं ते पाणी राहिलेलं आहे, ते पाणी मी यामध्ये ॲड करते आहे. यावर मी पावभाजी मसाला टाकलेला आहे. आपलं जे दहा रुपयाचं पाकीट मिळतं छोटं, तो पावभाजी मसाला टाकलेला आहे. ही पावभाजी सहा ते सात लोकांसाठी भरपूर झाली. आता मी जे घरी बनवलेलं तूप आहे ते थोडंसं यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही बटरचाही वापर करू शकता. तयार आहे आपली पावभाजी. आता यावर मस्त थोडीशी कोथिंबीर टाकूया. असेल तर थोडी कसुरी मेथीसुद्धा आपण वरतून यामध्ये टाकू शकतात.
आता पावभाजी तयार झालेली आहे. दुसऱ्या गॅसवर आपण पाव भाजून घेऊयात, पाव तयार करून घेऊयात असे मस्त कुरकुरीत. तुम्हाला ही माझी पावभाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही अजूनही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तो तुमच्यापर्यंत येईल. माझा पूर्ण व्हिडिओ बघतात त्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही जो प्रतिसाद देतात त्यामुळेही धन्यवाद. छान वाटते. तयार आहे आपली मस्त पावभाजी. गाड्यावर भेटते त्याही पेक्षा छान लागते. Thank you.